काय आहे ते, काय आहे गुड्डू? का
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर बशा. रात्री आलो आणि गुरुबाळ बघा किती छान असा खेळतोय. मध्यंतरी मी दुसरे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आधीचे पुण्याचे, जे मी तुम्हाला शेअर नव्हते केलेले. आणि आता बघा मस्त नाशिकच्या घरी आपलं बाळ एकदम भारी खेळत आहे, जे सी बी चालवत आहे. त्याला जे सी बी खूप आवडतं. तर आता त्याचं हे खेळणं चालू आहे, त्याच्यामुळे कसं आहे आम्हाला एकदम मस्त रिलॅक्स आहे, मोकळा खेळतोय चांगला. आणि आता माझ्या किचनमध्ये या, माझ्या जीवाभावाच्या जागेवर मी आता हात फिरवते आहे. जवळजवळ बत्तीस वर्ष इथे ह्या किचनमध्ये काढलेली आहेत आणि ह्या जागेला म्हणजे आता जवळ म्हणजे स्पर्श करायला मला दोन महिने झालेले आहेत. म्हणजे कसं येणं जाणं होतं, पण कसं घाईघाईत असं निघून जातो ना, थोडंसं असं भावनिक झालेली होती मी. तर चला आता मस्त अशी देवपूजा करायची आहे. आंघोळ वगैरे झाली, देवघर स्वच्छ केलं, चांगलं पुसून घेतलं. म्हणजे कसं आता किती दिवसापासून ते धुळीत झालेलं होतं ना, धुळीचं कोणी नसतं, महादेव दादा असतो तो फक्त दिवा लावतो देवाला. तर आता पूर्ण देवघर पुसलं आणि नंतर देवपूजा करून घेतली. सगळे देव तर नाही आहेत, पण जेवढे आहेत ना तेवढे इथे पूजेपुरते ठेवलेले आहेत. आणि बाकीचे आपले म्हणजे जे कुळाचे देव आहेत ते सोबतच ठेवते मी. जिकडे जाते जिथे जास्त दिवस राहणार असेल ना तिथे सोबत नेत असते. म्हणजे काही कार्यक्रम असले कुळाचे तर करता येतात. मस्त असं छोटंसं देवघर आहे आणि छान अशी पूजा पण झालेली आहे आणि प्रसन्न वाटतं आहे. ही पूजा झाली की छान वाटतं घरात मग, आणि वातावरण पण मस्त होतं. आणि इकडे बघा आजी आणि नातू छान असे खेळत आहेत आणि टी व्ही बघत आहेत. नैनिषाच्या मम्मी आज ना गुरुला एकदम म्हणजे ताबा घेऊन सांभाळतायत, म्हणजे बरं झालंय. मला कसं मग जा इतर गोष्टी करता येतात. मग बाळ असल्यावर कसं असतं, सगळे बंधनं येतात ना, कोणीतरी एक जण सांभाळायला असलं ना तर दुसऱ्या व्यक्तीला दुसरी कामं पटपट करता येतात. चला आता किचनमध्ये जाते आणि बघते, कारण कसं आहे किचनमध्ये मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि बाकीच्या गोष्टी पण. बघा मस्त अशी आपल्या ना झाडाची रामफळं आलेली आहेत, ते नैनिषाच्या पप्पांनी आणि निखिलने मस्त तोडून आणलेले आहेत, ते एक नंबर होते. आणि आपल्या ह्या कुरड्यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, तर हा ह्या इथे आणल्यानंतर मी वाळवलेल्या आहेत, थोड्याशा ओलसर होत्या तेव्हाच घेऊन आली होती. आणि आज मस्त असं तळते, गुरुबाळ पण छान खाईल. आणि तुम्हाला सांगते अगदी कुरकुऱ्यांसारख्या लागतात बरं का. तर मी तर म्हणते आता मी ना या हाच व्हिडिओ सेम पण मी याचे कुरकुरे करणार आहे आणि तुम्हाला शेअर पण करणार आहे. मस्त असं साबुदाण्याच्या उपवासाची ही कुरडई अगदी तिखटाची बरं का, तिखट आणि कोथिंबीर टाकलेली. माझा व्लॉग हा तुम्हाला शेअर करून झालेला आहे, तुम्ही तो व्लॉग पूर्ण बघा आणि ही कुरडई कशी झाली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी तळून झालेली आहे आता कुरडई आपली, खरंच अगदी एक नंबर झाल्या होत्या. म्हणजे अगदी छोट्या प्रमाणात केल्या आहेत, याच प्रमाणात आपण जास्त पण करू शकतो. तो व्हिडिओही तुम्ही नक्की बघा.
आता कुरड्या तळल्यानंतर ना आम्ही खाऊन घेतल्या थोडंसं नाश्तासारखं सगळ्यांनी. आणि मस्त मठाची उसळ अशी मसाल्याची केलेली आहे. एकदम अगदी थोडासाच करायचा होता आणि संध्याकाळी जरा वेगळा प्रोग्राम होता, त्यामुळे म्हटलं मग ना फक्त मठाची उसळ रशाची केली, भात लावला आणि पोळ्या केल्या. बंगल्याच्या आवारात आपलं ना मस्त छान असं झाड आहे म्हणजे गार्डनमध्ये, तर त्याची ही रामफळ. तर हे रामफळ जे आहेत ना काढताना थोडेसे म्हणजे फांद्यांना टोचल्या गेलेले आहेत ना, तर जरा हे बघा काही खूप छान आहेत आणि बाकीचे म्हटलं त्यांना नंतर पण ते नाशिकला येणार आहेत ना, तर काढून घ्या म्हटलं आणि घेऊन जा पुण्याला. निशाचा लंच ब्रेक झाला आणि जेवायला बसलो मग आम्ही, तरी पण ती लॅपटॉप घेऊन बसलेलीच आहे. चला या जेवायला.
या जेवायला.
या जेवायला.
बसा बसा.
सगळ्यांनी छान असं जेवण केलं. गुरुबाळाचं जेवण झालं तर गुरुबाळाला झोपवलं आणि नंतर आम्ही जेवायला बसलो. आणि आराम केल्यानंतर छान असा एका प्रोग्रामला आपल्याला जायचं आहे, तर पुढे सोबत असा व्हिडिओमध्ये. तर मगाशीच तुम्हाला म्हटले मी की जरा छान असा आनंदाचा आपला कार्यक्रम होणार आहे, तर अजून पुढे पण होणार आहे वेगवेगळं. तर सुरुवातीला आता औक्षण करतोय, नैनिषाच्या मम्मी करताय. आणि कसं आहे, आज आहे तिचा वाढदिवस, तर वाढदिवसाच्या नैनिषाला खूप खूप शुभेच्छा. तर यांचं औक्षण झालं की लगेच, आणि गुरुबाळ बघा कसा करतोय, त्याला वाटतंय मम्माचंच का करायचं, माझं पण करा. <laughs> त्याचं पण करून घेतलं आहे औक्षण. आणि आता रात्रीच्या जेवणाला निखिल आम्हाला घेऊन गेलेला आहे हॉटेलमध्ये. आणि आपल्या नाशिकचं खूप सुंदर सुंदर हॉटेल झाले तर आता. तर म्हणजे ना आम्ही तर काही आधी आलेलो नव्हतो पण, आणि आम्हाला माहिती नव्हतं, सगळ्यांना माहीत नव्हतं ॲक्च्युली, म्हणजे नैनिषालाही माहीत नव्हतं की ह्या हॉटेलला आणणार आहे. खूप सुंदर हॉटेल आहे आणि वाढदिवस साजरा करायचा खूप मस्त, अगदी छान वातावरण पण एकदम एक एक नंबर आहे सगळीकडे. प्रिया आणि आकाश पण आले, म्हणजे निखिल दादाचा मित्र येतो. ही बघा, ही आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल, गावाला आलेले होते ते. छान असं मटण वगैरे केलं होतं आपण. आणि <laughs> म्हणजे मी असं आठवण करून देते की आहेत हे, म्हणजे आपल्या व्लॉगमध्ये नेहमी येत असतात. <laughs> काहीतरी निमित्त असलं, त्या निमित्ताने जर निघालं ना खूप छान वाटतं. आणि कसं आहे, एकमेकांना असं सरप्राईज दिलं, एकमेकांसाठी थोडंसं काही केलं तर आपले जे नातेसंबंध असतात ते थोडेसे दृढ होत जातात. ॲक्च्युली नवरा बायकोचं नातं दृढच असतं, ते कधीही कमकुवत नसावंच.
तर आता स्टार्टर आणायला सुरुवात झालेली आहे. मी मात्र चिकन मंचाव सूप घेतलं आहे, खूप मस्त लागतं, टेस्टी असतं, मला आवडतं ते. ज्याने त्याने प्रत्येकाच्या वेगवेगळं जे लागलं ना ते मागवलं. तर पियाने आणि मी हेच मागवलं होतं आणि त्याच्यात वरतून मस्त फ्राय नूडल टाकून खूप मस्त लागतं, मला पा मात्र खरंच खूप आवडतं. आणि नंतर आम्ही जेवणं वगैरे केले आणि ह्या मुलांना घेऊन आलो बाहेर. इथे अशी छान वाळूही खेळायला मुलांसाठी, कारण ते त्यांच्या <laughs> आयांना जेवूच देत नव्हते, दोघींना त्रास देत होते. ते म्हटलं आता तुम्ही जेव्हा आमचं झालेलं आहे, मग मी आणि नेनशाची मम्मी बाहेर आलो आणि यांना खेळवत बसलो जरा वेळ. आता तुम्ही निवांत जेवा. कसं असतं, लहान मुलं असले ना थोडासा त्रास असतोच आणि कुठे बाहेर नेलं ना की जरा जास्तच करतात मुलं. तर मस्त छान असं वाळूमध्ये आणलेलं आहे आणि खास मुलांसाठीच इथे हे केलेलं आहे असं खेळायला. तर सिटीमध्ये कसं असतं, काही मिळत नाही अशा गोष्टी, तर हॉटेलमध्ये आता छान छान अशा आयडिया करून लोकांना आकर्षित केलं जातं ना. आहे ना, मस्त मुलं खेळले, आम्ही पण छान एन्जॉय केलं. आणि नंतर आणि गोलूला काम होतं म्हणून ते पुढे गेले, कारण पियाचं ऑफिस चालू होतं, तिचं ना ऑफिस नाईटला पण असतं, त्याच्यामुळे यू एसची कंपनी असल्यामुळे मग तिला जावं लागलं. तिच्या काही मीटिंग्स होत्या. तर आणि आता आम्ही केक कटिंग सुरू केलेलं आहे. गुरुबाळ मस्त एन्जॉय करतो बरं का, पण अशा काही गोष्टी असल्या ना खूप छान असतो, राहतोही खूप मस्त. आणि असं त्याला असं वाटतं की हे करतायत ना, मला पण हवं, मला पण दे. <laughs> हे बघा बघा कसं सांगतो, मी घालतो, मी खाऊ घालतो, तू खाऊ घाल, असं अगदी त्याचं चालतं. आता नैनिशाने आणि निखिलने एकमेकांना आता केक भरवून घेतला आहे. आता चला आम्ही पण आता फोटो काढून घेतो, कारण व्हिडिओ करायच्या ऐवजी म्हटलं फोटोज काढून ठेवा. छान असं एन्जॉय करून झालेलं आहे फोटो सेशन वगैरे, केक कटिंग. आणि तुम्हाला आजचा हा व्लॉग, व्हिडिओ व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.